हा महायुतीचा महाविजय आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो. आम्ही जिंकणार होतो म्हणून एवढ्या सभा घेतल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बहात्तर सभा घेतल्या आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा अनुभव आला. लोकांनी त्यांना त्यांच्या जागा दाखवली. घरी बसणाऱ्यांना घरीच बसवले. काही लोकांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. जे कोण म्हणाले की पिता पुत्रांनी कल्याण लोकसभेचे वातावरण खराब केले, त्यांना जनतेने चपराक दिले आहे. एका कार्यकर्त्यांच्या मागे कसं उभं राहायचं ते एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिले. कल्याण ग्रामीणचा एक साधारण कार्यकर्ता राजेश मोरे आमदार होणार आहे. ठाणे जिल्हा धर्मवीर आनंद दिघे यांच्यावर प्रेम करणारा जिल्हा आहे. ठाण्यात महायुती जिंकणारच होती, असे वक्तव्य खासदार श्रीकांत शिंदे यांनी केले आहे.
सभा घेतल्या, मुख्यमंत्र्यांनी जवळपास सत्तर सभा घेतल्या, आपण बेचाळीस मतदारसंघ कव्हर केले. शेवटपर्यंत कुठेही हार मानली नाही किंवा शेवटपर्यंत कुठे असंही तुम्ही विचार केला नाही की आपण म्हणजे
अरे आम्ही जिंकणारच होतो, त्याच्यामुळे आम्ही एवढ्या सभा घेतल्या. जी आम्हाला माहिती होतं आम्ही जिंकणारच आहोत.
शेवटपर्यंत तुम्ही कुठे
लोकांपर्यंत जितकं पोचू तितकं जे आहे फायदेशीर ठरणार आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगत होतो की क्लिअर मेजॉरिटी, थम्पिंग मेजॉरिटीनी जे आहे महायुतीचं सरकार येईल. आज तसंच घडलेलं आहे. थम्पिंग मेजॉरिटीनी महायुतीचं सरकार आलं. माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी बहात्तर सभा ज्या आहेत ह्या घेतल्या कोड ऑफ कंडक्ट लागण्याच्या नंतर आणि त्याच्या अगोदरचा वेगळा. मी देखील बेचाळीस मतदारसंघामध्ये कोड ऑफ कंडक्ट लागल्यानंतर पोहोचलो होतो आणि त्याच्या अगोदर त्रेसष्ट मतदारसंघामध्ये गेलो होतो. तर एक मोठा एक्सपोजर, मोठा अनुभव देखील या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मला देखील मिळाला.
आरोप केले जात होते की एकदम अटीतटीची लढाई आहे, आमची सरकार आली की आम्ही जेलमध्ये टाकू.
म्हणून ना लोक सरकार आल्यानंतर काय देणार लोकांना हे सांगायला पाहिजे, हे काय करणार नाही, काय बंद करू, ह्या सगळ्या गोष्टी सांगत होते. म्हणून लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. घरी बसणाऱ्यांना घरीच बसवलं.
अजूनही त्यांचं म्हणणं आहे की अजूनही रिझल्ट भरपूर बाकी आहे, शेवटी मुख्यमंत्री आमचाच होणार.
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो.
एक.
हम तुम्हारे साथ.